बडबड.
हिला भूक लागली.
ॲपल खायचंच ना, फरसाण खाण्यापेक्षा.
आता खा, ॲपल खाण्याचा वेळ आहे का?
सकाळी जात नाही.
मग
जातं.
तर अंड्याची मेकिंग झालेली आहे, अंड झालेलं आहे, अंड तयार झालेलं आहे. आणि इथं चिकन तर बाकी आहे, चिकन भुना मसाला. तर ते झालं की मग जेवायला बसवतो एक 5 मिनिटामध्ये. ठीक आहे.
त्यांना माहिती असतं ना कोण आजारी आहे कोण नाही.
हो हो, सगळं माहिती आहे.
मग.
हा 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 हा, बरं वाटतं. तर guys, तेल टाकून मस्त. गुड मॉर्निंग गाईज. तर संडेची सकाळ, इकडे मम्मी आहे बघा, चाय पिते सकाळ सकाळी आणि ते फरसाण खाते.
सकाळ सकाळ पिण्यानंतर दुपारची परत संध्याकाळ रात्री.
दुपारी पी ना, ये दुपारी पी.
मग रात को 12 बजे चाय पिएंगे क्या? सुबह सुबह पीते सब.
सुबह ये देखो, ऐसा टमरेल पकड़ेंगे ऐसा. ये अभी कितना कितना कप हो गया तुम्हारा? कितना पैक मार लिया?
6 कप.
6 कप. 6 कप चाय खा ली है मम्मी जी. इकडे
काही बडबड बडबड.
हिला भूक लागली.
ॲपल खायचंच ना, फरसाण खाण्यापेक्षा.
आता खा, ॲपल खाण्याचा वेळ आहे का?
सकाळी जात नाही.
मग
जातं मला काय नाही, मी जाते. डाळिंब, ॲपल, केळं. फरसाण आहे ते.
तर गाईज, नाश्त्याची तयारी चालली आहे, पोहे खातोय. पोहे झाल्यानंतर तुम्हाला भेटतो मी. चला खा खा तू खा. हे बघा पोहे, आता नाश्त्याला पोहे आहेत आणि इकडे मॅडम सोनल मॅडम इथे बसल्यात खायला. हो मम्मी,
लिंबू दे.
हे घे लिंबू.
पंखा बंद करू का जरा?
तर गाईज पोहे नाश्ता करून घेतो, मग तुम्हाला भेटतो. तर मला भूक लागली होती. हे चल लवकर.
हा, घे, सुरुवात करा तुम्ही.
हा ये. तर गाईज दुपार झालेली आहे, जेवणाची तयारी चालू आहे आणि इथे बघू शकता आज चिकन भुना मसाला आहे आणि ते सोनलसाठी अंडी आहेत. सोनल चिकन पण खाईल थोडंसं, बट आमच्या माझ्या आणि मम्मीसाठी फक्त चिकन भुना मसाला आहे आणि सोनलसाठी अंडी आहेत. आता दुपारचं जेवण आता आम्ही चिकन भुना मसालाच खाणार आहे. संध्याकाळी बघू की चिकन भुना मसाला खातो की नाही की नाही. काय आलं
पिझ्झा.
संध्याकाळी पिझ्झा पाहिजे तुला? काय ते बघा, याची डिमांड बघा वाढत चालली आहे. ती पिझ्झा पाहिजे हिला. हा चिली जावाला पिझ्झा पाहिजे हिला.
चिली जाऊन
तर गाईज बघूया संध्याकाळी पिझ्झा खायला मिळतो का नाही, या चिकनच खातो बघू.
मी पैसे दे.
आता पहिले जेवून घेतो आम्ही आणि मग नंतर तुम्हाला भेटतो मी. गरम खूप होते गाईज, खूप जास्त गरम व्हायला लागलं.
AC लावून किती वेळ बसणार? तुमच्या इथे पण गरम होतं का? कमेंटमध्ये सांगा मला. आमच्या इथे तर खूप गरम होतं. घरी तर संडेच्या दिवशी तर खूप गरम होतं. मला वाटलंच होतं की आज चिकनचा बेत असेल. आणि बघा मम्मी पण आली इथे. तर चिकन आता खाऊन घेऊया, जेवायला बसतो मी एक 5 मिनिटामध्ये जेवायला बसून. मीच बनवलं चिकन, मी बनवतो चिकन, तर मीच चिकन बनवलं आहे. आणि सोनलसाठी अंडीचं मम्मीने बनवलं आहे.
हे असं कापलं.
हां ठीक आहे, चालेल ना, कसं पण का.
बाईक चालेल ना?
हां चालेल चालेल. तर अंड्याची मेकिंग झालेली आहे, अंड झालेलं आहे, अंड तयार झालेलं आहे. आणि इथं चिकन तर बाकी आहे, चिकन भुना मसाला. तर ते झालं की मग जेवायला बसवते एक 5 मिनिटामध्ये. तर ती मसाला लागला आहे त्यामुळे होतं असं. तर चला जेवून घेतो मी, जेवायला बसतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. एक जेवायला बसेल तेव्हा दाखवेन तुम्हाला. तर चला थोड्या वेळाने भेटतो 5 मिनिटात. मम्मी आणि सोनल, सोनल पण आज चिकन खाते आहे. तर चला चिकन भुना मसाला खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर गाईज <clears throat> वरती आलेलो आहे आणि इथे सोनल तेल टाकते. डोकं दुखतंय माझं थोडं आज. मी आज दुपारी चिकन जेवल्यानंतर मी काही खाल्लं नाही आणि थोडं मला डोकं दुखतं त्यामुळे. आणि इथे सोनल तेल टाकते डोक्यावर आणि जाम डोकं दुखतंय माझं. आणि आता झोपा AC लावून झोपतो आता, कारण की डोकं खूप दुखतंय. मी नाही जेवलो, सोनल जेवली फक्त, बाकी मी नाही जेवलो. काय सोनल?
हा. तेल लावलं की झोप जरा व्यवस्थित.
हो झोपतो मी, व्यवस्थित झोपतो. ऐक जाम डोकं दुखतंय गाईज. कर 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 बरं वाटतंय. तर गाईज आजचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल इथपर्यंत तर हा ना बा, हे बघा हे असं असतं, हे गळतंय गळतंय.
खाली वाक. जाऊ दे मग.
गाईज 2-3 दिवसापासून ना माझा घसा खूप दुखतोय, काय माहीत नाही कशामुळे घसा पण खूप दुखतोय. <clears throat> डॉक्टरकडे जायला पाहिजे असं वाटतंय खूप.
कशाला? डॉक्टर येतील ना, डॉक्टरांना सगळं माहिती असतं. कोण बरं आहे कोण बरं नाही कोणाला.
बघा हे, हो डॉक्टर येते, स्वतःच येते, हे असे बोलतात, बघितलं आम्हाला.
हम्म. स्वतः आहेत. कशाला डॉक्टरकडे जायचं?
तर काय उद्या जायला लागेल वाटतं डॉक्टरकडे मला.
कशाला डॉक्टरांचे कष्ट कशाला वाचवतो? डॉक्टरांना येऊ देतेच.
हां डॉक्टरांना घरी बोलू, ठीक आहे.
हां बोला. त्यांना माहिती असतं ना कोण आजारी आहे कोण नाही.
हो हो सगळं माहिती आहे.
मग
हा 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 हा, बरं वाटतं. तर तेल टाकून मस्त झोपतो आता. उद्या सकाळी ऑफिस आहे, थोडी माझी ऑफिस आहे उद्या सकाळी, सोमवार आहे. आज तर काय सॅटर्डेची सुट्टी नव्हती मला, फोर्थ सॅटर्डे होता आणि मार्च महिन्यात आता चालू झाला आहे. तर बघूया, गरमी आता वाटायला सुरुवात होत आलेली आहे. दुपारी तर गरमी खूप होत होती आज आणि थोडी माझी एनर्जी आज थोडा थोडं डाऊन दिसेल <clears throat> त्याच्यामुळेच. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ही सोनल तर काय बोलणार नाही, ती आता माझ्या हो थोडी भडकलेली आहे म्हणून. चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया सकाळी 10:30 वाजता. ब्लॉग बघा इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.